तर भारती फर्टिलायझरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. पाहू शकता, कापसाची आपण पहिल्या खताची डोस सांगणार आहोत की आपण काय वापरला होता. आपण पहिल्या खताचा डोस दिलेला आहे लागवड केल्यापासून वीस दिवसाला. ते डोस किती दिलेला आहे? युरिया दहा किलो, अं, दहा सव्वीस सव्वीस पंचवीस किलो, डी ए पी पंचवीस किलो, पोटॅश पंचवीस किलो ही मात्रा दिलेली आहे. अतिरिक्त मात्रा काहीही दिलेली नाही. अजून एकही फवारणी झालेली नाही. पाहू शकता, झाडाची ग्रोथ पाहू शकता. कीड रोग काहीही नाही. झाडाची फुटव्याची संख्या पहा, हे पाहू शकता. तर आपला कापूस कसा आहे कमेंट कळवा. अतिरिक्त काहीही मदत लागलीस आपल्या कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे बायोमध्ये, तिथं जाऊन आपल्याला फोन करू शकता किंवा मॅसेज करू शकता. पाहू शकता कापसाची ग्रोथ किती झालेली आहे. पाच जूनची लागवड आहे, आज पाच जुलै आहे. तर पाहू शकता एका महिन्याचा कापूस आहे आपला फक्त. पाहू शकता नियोजन केल्याने काही होते. आपण आपण रिझल्ट काढून दाखवत असतो, बोगस माहिती आपण अजिबात देत नसतो. पाते लागण्याला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर काहीही माहिती लागली असेल आपल्याला कमेंट करा, कॉल करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. पाहू शकता आपला संत्रा लागवड केलेली आहे, त्याच्यामध्ये आंतरपीक घेतलेलं आहे कापूस. ही व्हरायटी कलसची कलसची केसरी आहे. ही व्हरायटी कशी वाटली जरूर सांगा. धन्यवाद. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.